नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील पेन्शनधारकांसाठी आत्ताची मोठी व महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्यातील पेन्शनधारकांसाठी आत्ताची मोठी व महत्त्वपूर्ण अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे? राज्यातील पेन्शनधारकांसाठी आत्ताची मोठी व महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घ्या संपूर्ण सविस्तर. बघा, the state government has issued an important warning to pensioners in the state. राज्यातील पेन्शनधारकांसाठी राज्य शासनाकडून सावधगिरीचा आवाहन करण्यात आले आहे, कारण सध्याच्या या डिजिटल युगामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक स्वरूपातील फसवणूक या ठिकाणी होत आहे. बघा, लेखा कार्यालय मुंबई तसेच सर्व कोषागार कार्यालयामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या पत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र राज्य कोषागार कार्यालयामार्फत फोनद्वारे, भ्रमणध्वनीद्वारे निवृत्ती वेतनधारक किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना पेन्शन बंद करणे, सुरू करणे, तसेच पेन्शन म्हणजे निवृत्ती वेतन फरक अदा करणे, तसेच अतिरिक्त पेन्शन रक्कम वसूल करणे, वाढीव पेन्शन लागू करणे या संदर्भात या संदर्भात भ्रमणध्वनीद्वारे कळवले जात नाही अथवा कोणत्याही कर्मचाऱ्यास पेन्शनधारकाच्या घरी पाठवण्यात येत नाही, याची गांभीर्याने नोंद घेण्याचे पेन्शनधारकांना आवाहन या ठिकाणी करण्यात आले आहे. बघा, जर कोषागार कार्यालयाकडून काही माहिती पेन्शनधारकांना द्यायची असल्यास रीतसर संबंधित निवृत्ती वेतनधारकास पत्रव्यवहार करण्यात येत असतो. यामुळे कोणत्याही फसव्या कॉल्सला अथवा फसव्या व्यक्तीपासून या ठिकाणी सावध राहावे. त्याचबरोबर सध्या सोशल मीडियावर ऑनलाईन स्वरूपात गुगल पे, फोनपे याद्वारे रक्कम भरणा अथवा ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्याच्या कोणत्याही संदेशाला बळी पडू नये असे आवाहन करण्यात आले आहे. तसेच सध्या सोशल मीडियावर या सोशल मीडियावर निवृत्ती वेतन बंद होऊ नये याकरिता लिंक दिली जात आहे. अशा प्रकारची कोणती लिंक भरू नये, कोणतीही लिंक या ठिकाणी भरू नये असे आवाहन देखील करण्यात आले आहे. अशा प्रकारचे फसवे कॉल्स तसेच संदेश किंवा आपल्या घरी कोणी व्यक्ती कोषागारातून आला आहे असा दावा करीत असल्यास तात्काळ आपल्या संबंधित कोषागार कार्यालयाशी संपर्क साधावा. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी आत्ताची महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, राज्यातील पेन्शनधारकांसाठी ही मोठी अपडेट आहे, मोठी आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे.
याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.